नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण 33 आणि 34 दोन साईज एक सोबत कटिंग करता येतील अशा पद्धतीने मी तुम्हाला मापं सांगते. आपण एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि हे आहेत त्याच्यावरचे पीस. तर बघू शकतात हे अस्तर आणि हे दोन ब्लाऊज पीस. तर सगळ्यात अगोदर आपण बंद बाजू माझ्याकडून ठेवली आणि ओपन बाजू समोरून ठेवली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. तर कस्टमरची उंची आहे जवळजवळ 13 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यावं लागतं. तर मग ही 14वर आपण एक मार्किंग केले. आता नंतर आपण याला लाईन आखून घेऊ. आता पाठीमागचा गळा छोटा असल्यामुळं आपण शोल्डर 5.5 घेऊ, नाहीतर मग आपल्याला 5.25मध्ये पण परफेक्ट असा ब्लाऊज होत होता. तसंच मोंड्यासाठी आपण 5 इंचच घेऊ. आता याला 34ला आपल्याला काय करायचं आहे, चौथा भाग काढायचा आहे. अशा पद्धतीने चौथा भाग काढा. 17 दुसरा भाग आलाय आणि 8.5 चौथा भाग आलाय. तर तुमची साईज कोणती पण असू द्या, यानुसारच तुम्ही चौथा भाग काढायला शिका. 2 इंच मी याच्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवली. आता अर्धा इंच मी थोडंसं पाठीमागं येते, याने काय होतं मोंड्यामध्ये अजिबात चून वगैरे काही पडत नाही आणि फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. तर मी हे माप कंपल्सरीच ठेवलेलं आहे, 1 इंच आणि 1.5 इंच आणि हे अर्धा इंच पाठीमागं. 1.5 इंच पाठीमागच्या भागासाठी वापरते आणि आपल्याला 1 इंच फ्रंट भागासाठी वापरते. नंतर मग आपण याला आकार देऊया. 2.25 इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे. 2.25वर एक मार्किंग केली. पाठीमागचा गळा आहे 8 इंचाचा, तर आपण 8.5वर एक मार्किंग करू, कारण अर्धा इंच वरती जाते. आता आपण 2.75 इंच खाली घेऊ, कारण कस्टमरचा ज्या म्हणजे आपण वरती 2.25 घेतले तर खाली आपण 2.75 इंच घेतले आणि कस्टमरचा छोटाच गळा आहे, 8 म्हणजे नॉर्मल गळा आहे. बघूयात. आणि हे माप जे आले याच्यामध्ये 10.5 आले तर आपण खाली 10 इंच घेऊ. अशा पद्धतीने जरी माप घेतलं तरी चालतंय. हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन होऊन गेले. तर बघूयात, एकदम कमी वेळामध्ये पाहू शकतात आपला हा पाट्याचा भाग एकदम परफेक्ट झालाय. तर आता आपण याची कटिंग करू. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरण्याचा. तर अर्धा इंचा एवढं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी याला उतार द्या, म्हणजे ब्लाऊज हा तुमचा उतरणार नाही. आणि त्यानुसार आपण याची कटिंग करू. कधी पण आपण जर पिसावर कटिंग करत असेल तर गळा लगेच कट करू नका, जोपर्यंत आपण समोरचा पार्ट पूर्ण कटिंग करीत नाही. नंतर कट केला तरी काही हरकत नाही.
एकदम व्यवस्थित आपला हा आता पाठीमागचा भाग निघलेला आहे. आता याच्यामध्येच आपण काय करणार, एक कोणतं पण एक साईड उचला आणि ठेवून घ्या त्याच्यावर. थोडंसं प्रेस केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीने याचे पॉईंट निघले. जसं आहे तसं आपण आखून घेणार. बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला ही मार्किंग शिलाई मार्जिन आहे आणि हे आपला फ्रंट मोंडा. आता हा आपला गळा झाला, जे आपण गळा घेतलाय आणि फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा. तर तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात किंवा 7 इंचापर्यंत तुम्ही गळा घेऊ शकतात, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, कोणाला किती डीप लागतं त्याच्यानुसार असतंय. अर्धा इंच कंपल्सरी आपण जास्त घेतोय कारण आपली क्रॉस पट्टी दोन साईडला मुडपले जाते. आता आपण काय करणार, वरच्या बाजूने 2.5 इंच आणि इकडच्या बाजूने 2 इंच एकसारखी आपल्याला लाईन आखून घ्यायची आणि नंतर याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंच एवढा वरती आकार देऊन घ्यायचा आहे. आता नंतर काय करायचं आहे आपल्याला 5 इंच कटोरीसाठी मार्किंग करायची. आता ही लाईन आपण डायरेक्ट सरळ जरी घेऊन गेलो तरी ठीक आहे. आणि मग पाठीमागच्या भागापासून आपल्याला जिथं 2.5 इंच येतं आहे तिथं आपल्याला एक पॉईंट ठेवायचा आहे आणि नंतर याला जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही कटोरी एकदम कमी वेळात निघून जाते. आता आपण अगोदर क्रॉस पट्टी कट करू. क्रॉस पट्टी कटिंग केल्यानंतर आपण गळा कट करू. हे टोटल काम मी कस्टमरच्या कामावर दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, कारण स्टिचिंग व्हिडिओ म्हणजे दाखवणं सगळ्यात अवघड आहे, कारण त्याला भरपूर वेळ निघून जातो आणि तेवढा टाईम नसतो. त्याच्यामुळे मी स्टिचिंग व्हिडिओ दाखवत नाही, पण ज्यावेळेस आपले सबस्क्रायबर आणि फॉलोवर जास्त होतील त्यावेळेस नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीने ही आपली कटिंग झाली 34मध्ये. तर आता कटोरी आपण वाढवून घेऊ. त्याच्या अगोदर आपल्याला बाही कटिंग करायची. तर मी अगोदर बाही कटिंग करून ठेवलेली, कारण एकाच कस्टमरचे 3 ब्लाऊज होते. तर मग मी एक ब्लाऊज अगोदर कटिंग केलेला, मी तेच उचलणार आणि याच्यावर ठेवणार आणि नंतर बाही कटिंग करणार.
बघू शकतात कमी वेळामध्ये किंवा मग जरी तुम्हाला दाखवण्याची वेळ आली तर मी तुम्हाला परत एकदा सांगते. 3.5ची बाही आहे तर आपण 4.5वर एक मार्किंग करायची आणि नंतर एक लाईन आखून घेते. आता मी डीपमध्ये नाही सांगत, मी डायरेक्टच कटिंग करते बाहीची. अशा पद्धतीने बाहीची कटिंग झाली. आता आपण काय करणार, मी तुम्हाला सगळं दाखवते का याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने कटोरी वाढवायची. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कटोरी वाढवण्याची सोपी पद्धत कशी आहे. दोन जर कटोरी बसले तर चांगलंच आहे. याच्यामध्ये कपडा थोडासा कमी असल्यामुळं आपण अगोदर चेक करू याच्यामध्ये ॲडजस्ट होईल का नाही, शक्यतो होणार नाही. तर आपण सिंगल याच्यावर मी तुम्हाला दाखवते, जसं आहे तसं आपण पूर्ण आखून घ्यायचं आहे. आता याचा मधला पॉईंट आपल्याला काढायचा आहे. मधला पॉईंट आला, इथपासून आपल्याला खाली 1 इंच घ्यायचं आहे, इकडं 1 इंच घ्यायचं आहे आणि हे पण 1 इंच घ्यायचं आहे. नॉर्मल इथं शिवण्यासाठी आपण बाहेर काढलं. आता इथं आपण आकार देऊ व्यवस्थित. ही बाजू याला जोडून घ्यायची, ही बाजू इथं जॉईन करायची आणि हा पॉईंट इथं जॉईन करायचा. अशा पद्धतीने आपली कटोरी ही जवळजवळ रेडी झाली. तरी पण आपण एकदा चेक करून घेऊ, कुठं जर कमी जास्त वाटलं तर आपण कटिंगच्या अगोदर वाढवून घेऊ. इथं 1 इंचाचा पॉईंट आलाय, म्हणजे ही लाईन आपल्याला इथपासून तर कटिंग करताना मी बरोबर कटिंग करते. अशा पद्धतीने ही कटोरी आपली एकदम परफेक्ट अशी रेडी झाली. तर तुम्हाला कटोरीचा टक्स कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही कमेंट करा. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात आपण साईज कशी ओळखायची, तर एकतर तुम्ही सुरुवातीलाच मी सांगत असते का मी किती साईजचा ब्लाऊज कटिंग करते, त्या गोष्टीवर लक्ष द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल व्हिडिओ बघायच्या अगोदर का तुम्ही मी किती साईजचा ब्लाऊज दाखवते, म्हणजे तुमचा प्रश्न तिथंच मिटून जाईल. तर अशा पद्धतीने ही कटोरी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.